तत्काळ जमिनीचे भूसंपादन करून पुनर्वसन करावे अशी मागणी रावेर तालुक्यातील धूरखेडा येथील पूरग्रस्तांनी केली असून आज दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत त्यांनी निवेदन दिले आहे. तापी नदीला येत असलेल्या पुरामुळे नदीलगतची 35 ते 40 घरे दरवर्षी पुराच्या विळख्यात सापडतात. त्यामुळे तत्काळ घरांचे भूसंपादन करून पुनर्वसन करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली असून आतापर्यंत प्रशासनातर्फे भूसंपादनासाठी 3 वेळा मोजणी करण्याची तारीख देण्यात आली. मात्र प्रशासनातील अधिकारी अनुपस्थित राहिले असून प्रशासनाने पूरग्रस्तांची थट्टा चालवलेली आहे. भूसंपादन करून पूरग्रस्तांची थट्टा थांबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. रावेर तालुक्यातील धूरखेडा ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत पुनर्वसनाची मागणी केली आहे. यावेळी धूरखेडा ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शनं केली. या संदर्भात ग्रामस्थ गोपाळ जावरे, ग्रामस्थ हिरामन अटकाडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. धूरखेडा गावातील रहिवासी आहेत तुम्ही. या ठिकाणी तुम्ही विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे आणि काय नेमक्या मागण्या आहेत आणि काय नेमकं निवेदन दिलं?
आमचं असं आहे की आमचं पुनर्वसन 26 वर्ष मंजूर झालेलं आहे, परंतु आम्हाला आजपर्यंत कुठलाही भूखंड मिळालेला नाही. 3 वेळेस आमची मोजणी लागली, परंतु त्या शेतकऱ्यांच्या दबावाखाली अधिकारी आल्यामुळे ती मोजणी पूर्ण करू शकले नाही आणि आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांजवळ आलो आहोत. आणि आम्ही पूर्ण सर्व म्हणजे वयस्कर बाया माणसं सर्व इथे आलेलो आहोत आणि आम्हाला न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे, म्हणून आम्ही इथं कलेक्टर साहेबांजवळ आलेलो आहोत.
कुठल्या गावाचा विषय आहे?
आमचा हा आहे रावेर तालुका धुरखेडा गावाचा विषय आहे. आणि आमची परिस्थिती आज जर रोजी जर पाहिली तर आम्ही म्हणजे असं आहे की आम्ही एकदम नदी लागत आमचे घरं वसलेले आहेत, आम्ही एकदम धोक्या ठिकाणी आहेत आणि तरी 26 वर्षातून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, तरी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून आम्ही इथं म्हणजे कलेक्टर साहेबाजवळ जोपर्यंत न्याय मिळणार आम्ही इथंच बसू अशी आमची इच्छा आहे.
किती घरांचा विषय?
हा एक 35 घरांचा विषय आहे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव गोपाळ परशुराम जावरे, मुक्काम धुरखेडा.
आम्हाला कलेक्टर साहेबांनी निवेदन दिलं होतं की तुमची मोजणी पूर्ण करून देऊ. त्यानंतर मोजणीला आल्यानंतर कलेक्टर साहेब तिथं न आल्यानंतर मोजणी झाली नाही, शेतकऱ्यांना मोजणी करू दिली नाही आणि तिथून वापस झाले. वापस झाल्यानंतर आमची मोजणी करू देत नाही आहे. आम्ही 35 घरं कुठपर्यंत आम्ही नदीकाठाला राहायचे.
मोजणी न केल्याबद्दल आम्ही आज कलेक्टर ऑफिसला आलेले आहे आणि आज मोजणीचे संयुक्त मोजणी करण्यासाठी तारीख मिळावी आणि मोजणी करून मिळावी आम्हाला, त्यासाठी आम्ही बाया माणसं घेऊन इथं आलेले आहेत. आणि साहेबाला भेटण्याचा उद्देश हाच आहे की बुवा मोजणी करून द्या आमची.
काय नुकसान होत असतं तुमचं पाऊस आल्यावर?
पाऊस आल्यानंतर कराडी धसतात आणि आमच्या पूर्ण घराजवळ येऊन गेलेले आहे कराडी आणि <clears throat> विचू काटे जनावरे खूप मोठे मोठे जनावर निघतात, साप निघतात, आमचे लेकरं बाहेर पडतात खाली.
एक माणूस
काय करणार आहे मग आम्ही? 3-3 4-4 वेळा मोजणी लागल्यानंतर मोजणी कॅन्सल होत आहे. अधिकारी
परवा एक माणूस पडला.
लोक त्यात गडबड करताय, येऊन तिथं मोजणी न करू देत आहे. शेतकऱ्यांना शेतकरी दबाव आणताय अधिकारी लोकांवर, मोजणी करू देत नाही आहे.
की आता मागणी काय आपली?
आम्हाला भूखंड मिळायला पाहिजे.
आता मागणी काय?
आम्हाला भूखंड मिळाला पाहिजे, आम्हाला प्लॉटी भेटल्या पाहिजे.
नाव सांगा आपलं.
हिरामन बबन अटकाळे, धूरखेडा.